नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या पाठीमागे मेन रोडपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आपल्याकडे 2000 स्क्वेअर फूटचा गुंठेवारी येणे कंप्लीट असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो फक्त 2500 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपल्या यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. समोरच्या बाजूला बघू शकते, हा जो तार फिनिशिंग केलेला प्लॉट आहे हा 40 बाय 50चा प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. रेट 2500 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना खरेदी करायचं त्यांनी ऑफिसला रजिस्ट्रेशन करू शकते. ऑफिसला नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला बघू शकते, हे जे लोकेशन आहे हे परशुराम पार्कचे बॅक साईडचे हे लोकेशन आहे. ज्यांना पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा.